अंगणवाडी सेविकांची नोकरी धोक्यामध्ये आलेली आहे. FRSचे काम कमी केल्यामुळे अंगणवाडी सेविकांना वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि नक्की ते नोटीसमध्ये काय नमूद केलेलं आहे आणि कशा पद्धतीने अंगणवाडी सेविकांवर कारवाई केली जाणार आहे, हे सर्व सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल, आज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणाऱ्या अंगणवाडी संदर्भात नवनवीन अपडेट्स आणि माहिती सर्वात प्रथम तुम्हाला भेटेल. तर बघा, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ही सर्व सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, अंगणवाडी सेविकांना कशा पद्धतीने नोटीस आली आहे. दिनांक बघा, 23/6/2025 हे नोटीस आहे आणि बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी, जिल्हा सोलापूर पश्चिम यांच्याकडून ही नोटीस काढण्यात आलेली आहे. प्रत्येक जिल्ह्यावाईज प्रत्येक CDPO म्हणजेच की बालविकास प्रकल्प अधिकाऱ्यांनी ही नोटीस काढण्यास सुरुवात केलेली आहे. कारणे दाखवा नोटीस आहे बघा ही. संबंधित तिथं अंगणवाडी सेविकेंचं नाव आणि त्यांचा पत्ता दिला आहे. विषय बघा, पोषण ट्रॅकरमधील अंगणवाडी कामकाज असमाधानकारक असल्याबाबत. संदर्भ बघा, माननीय सचिव महिला व बालविकास, माननीय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई यांनी बैठकीत दिलेल्या आदेशानुसार हे नोटीस काढण्यात आलेले आहे. तो विषय बघा, पोषण ट्रॅकरमधील अंगणवाडी कामकाज असमाधानकारक असल्याबाबत हा विषय आहे. तर बघा, वरील विषयान्वये आपणास कळवण्यात येते की माननीय सचिव महोदय व माननीय आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना, महाराष्ट्र राज्य, नवी मुंबई हे पोषण ट्रॅकरचा वारंवार आढावा घेत आहे. बालविकास प्रकल्प अधिकारी यांनी वारंवार मीटिंग घेऊन पोषण ट्रॅकर कामकाजाबाबत सूचना दिलेल्या आहेत, तरीही आपल्या कामकाजाबाबत कोणतीही सूचना दिसून येत नाही. खाली दिलेल्या मुद्द्यामध्ये आपले कामकाज खूपच कमी आहे. तर बघा, एकूण त्यांनी इथं 6 मुद्दे दिले आहेत. या 6 मुद्द्यांपैकी प्रत्येक अंगणवाडी सेविकेंना जो तो मुद्दा धरून ही नोटीस काढण्यात आलेली आहे. तर ते 6 मुद्दे कोणते तुम्हाला स्क्रीनवर दिसते बघा. वजन उंची, Aadhaar face matching, face capture, face capture plus eKYC, home visit, THR वाटप व HCM वाटप, CBE कार्यक्रम, VHSND कार्यक्रम. तर बघा, ह्या 6 कारणांसाठी अंगणवाडी सेविकेंना इथं कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आलेली आहे. खरं तर इथं अंगणवाडी सेविकांसोबत अन्याय झालेला आहे, कारण की अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आधार फेस मॅचिंग म्हणजेच की FRS eKYC संदर्भात कोणत्याही प्रकारचं ट्रेनिंग देण्यात आलं नाही. पोषण ट्रॅकरमध्ये ज्याप्रमाणे अपडेट येत गेले त्याप्रमाणे व्हिडिओ फक्त पाठवण्यात आले की याप्रमाणे अंगणवाडी सेविकेंनी कामकाज करावं, परंतु ते कामकाज करताना अंगणवाडी सेविकेंना किती अडचणींचा सामना करावा लागत आहे हे मात्र बैठकीमध्ये समोर आले नाही. वरिष्ठ अधिकाऱ्यांना ACमध्ये बसून हे सर्व निर्णय काढता येतात, परंतु खरोखर ज्या अंगणवाडी सेविका घरोघरी मोबाईल घेऊन FRS eKYC कशा पद्धतीने करतायत हे तुम्हा आम्हा सेविकांनाच माहीत आहे. मी सुद्धा FRS करताना प्रत्येक लाभार्थ्याचं 10-15 वेळा FRS केल्यानंतर एक लाभार्थी कुठं तो FRS होत आहे. खूप असं पोषण ट्रॅकरमध्ये क्रिटिकल इश्यू आहे, जे इश्यू लवकरात लवकर सोडवण्यात यावे. एकदा eKYC केली तर ती पूर्ण व्हायलाच पाहिजे, परंतु संपूर्ण देशभरात पोषण ट्रॅकर हे एकाच वेळी वापरण्यात येत असल्यामुळे पोषण ट्रॅकरचे सर्व्हर नेहमीच डाऊन असते आणि ज्या अंगणवाडीच्या ठिकाणी नेटवर्क नाही आहे त्या अंगणवाडीच्या ठिकाणी तर या सर्व समस्यांचा सामना खूप मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. याच्यामध्ये बघा, वजन, उंची, होम व्हिजिट, THR वाटप, CBE कार्यक्रम, VHSND कार्यक्रम हे सर्व कार्यक्रम व्यवस्थित घेतले जातात, परंतु FRS पद्धतीमध्ये फक्त अडचण येत आहे आणि FRS कमी केले यामुळे अंगणवाडी सेविकांना कारणे दाखवा नोटीस काढण्यात आलेले आहे. आणि खाली काय लिहिले आपण पाहूया. बघा, आपले काम कमी आहे याबाबत आपणास यापूर्वी बैठकीत वारंवार सूचना दिलेल्या आहेत, तरी आपल्या कामकाजात कोणतीही सुधारणा होत नाही. त्यामुळे आपण दिनांक बघा 24/6/2025 पर्यंत वरील मुद्द्याबाबत कारवाई करावी. दिनांक 24/6/2025 पर्यंत सुधारणा जर नाही झाली तर 25/6/2025 रोजी सकाळी 11 वाजता लेखी खुलासा बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सोलापूर पश्चिम या कार्यालयात सुनावणीस हजर राहावे. सुनावणीस गैरहजर राहिल्यास नियमानुसार कारवाई करण्यात यावी याची नोंद घ्यावी. खाली बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी जिल्हा सोलापूर पश्चिम आणि त्यांची सही. तर बघा, अंगणवाडी सेविकेंना अशा पद्धतीने कारणे दाखवा नोटीस आलेला आहे आणि अंगणवाडी सेविकेंची नोकरी धोक्यात आलेली आहे. फेस कॅप्चर म्हणजे FRSसाठी अंगणवाडी सेविकेंना जबरदस्ती केली जात आहे. त्यांच्यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून दबाव टाकून ही सर्व कामे करून घेण्याचा सरकार प्रयत्न करत आहे. एकीकडे सरकारने अंगणवाडी सेविकेंचं मानधन हे प्रोत्साहन भत्ता ॲड करूनच वाढवलेला आहे, परंतु अजूनही ऑक्टोबर 2024 पासून अजूनही अंगणवाडी सेविका या मानधनाच्या या प्रोत्साहन भत्त्याच्या प्रतीक्षेत आहे. तोपर्यंत वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून अंगणवाडी सेविकांवर वारंवार दबाव येत आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांची मनस्थिती बिघडलेली आहे आणि असे जर वरून वारंवार जर आदेश येत राहिले तर अंगणवाडी सेविकांचीही शारीरिकदृष्ट्या आणि मानसिकदृष्ट्या अंगणवाडी सेविका खचणार आहेत. कारण की अंगणवाडी सेविका ह्या पोषण ट्रॅकरमध्ये किती काम करतात हे आपल्या सर्वांना माहीत आहे. मी सुद्धा पोषण ट्रॅकरमध्ये FRSचं काम करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु काही वेळा खूप अडचणींचा सामना करावा लागला आहे. तर आपल्याला FRS करताना जर काही अडचण वाटली तर त्याच वेळेला लगेच तो स्क्रीनशॉट काढून आपल्या संबंधित अंगणवाडी सुपरवायझर यांना पाठवायचा आहे. आपण आपल्याला FRS करताना काय अडचण येत आहे ही जर अडचण जर आपण सांगितली तर वरिष्ठ अधिकारी ते पोषण ट्रॅकर टीमपर्यंत ती माहिती पोहोचवणार आहेत.
हा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. कारण की बघा, आता वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून एकात्मिक बालविकास सेवा योजना आयुक्तालयाकडून पोषण ट्रॅकरचा वारंवार आढावा घेण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे बालविकास प्रकल्प अधिकारी तसेच सुपरवायझर यांच्याकडून अंगणवाडी सेविकांवर कामाचा दबाव वाढलेला आहे, कामाची वेळ वाढलेली आहे. बघा, 2 तास कामाचे वेळ वाढवलेली आहे, परंतु अंगणवाडी सेविकांना त्यांच्या हक्काचं मानधन, त्यांचा प्रोत्साहन भत्ताही अजून भेटला नाही. आणि या सर्व दबावामुळे अंगणवाडी सेविकांची मनस्थिती बिघडलेली आहे, त्यांची स्थिती ही खालावलेली आहे. भरपूर अंगणवाडी सेविकांना या टेन्शनमुळे BP शुगरचा सुद्धा त्रास सुरू झालेला आहे. त्यामुळे अंगणवाडी सेविकांनी जपून हे काम करा आणि KYC करताना, FRS करताना जी तुम्हाला अडचण येत आहे ती अडचण आपल्या सुपरवायझरना सांगा, जेणेकरून तुम्हाला अशा पद्धतीने कोणत्याही प्रकारची नोटीस येऊ नये. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण आहे, जास्तीत जास्त अंगणवाडी ताईंना शेअर करा. आणि तुम्हाला पोषण ट्रॅकरबद्दल अजूनही काही अडचणी किंवा समस्या येत असेल तर मला कमेंट करून कळवा, मी तुमच्या कमेंटचं उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. धन्यवाद.